गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 2 वाजून 21 मिनटं आणि आपण निघतोय. एक रिझर्वेशन घेतली आपण उबेरकडनं सांगवीमधनं एअरपोर्टची, तर 3 वाजून 5 मिनिटाची आहे. तर बघूया किती वेळ लागतोय कंप्लीट करायला. झालाय आपला ड्रॉप. 450 रुपये कस्टमरचं बिल झाले, 327 रुपये आपल्याला दिलेत. तर आता इथनं बघूया राईड पडते का, कारण कॅब जास्त नाही आहेत. तर बघू किती वेळ लागतोय. एअरपोर्टला आपल्याला काही ट्रिप पडत नव्हती, त्यामुळं मग आपण स्टेशनला जायचं ते डिसिजन घेतला. आणि स्टेशनच्या आधीच आपल्याला 3 किलोमीटरपासूनच पिकअप पडली, भोसरी म्हणून ॲड्रेस आला. आणि 377 रुपये आपल्याला दिलेत ओलानी, ऑनलाईन पेमेंट होतं. तर ते साईबाबा मंदिरचं तिथं होतं. तर आता तिकडनं तर काही रिटर्नची पडणार नाही होती. एक वाजली होती फक्त ती मुळशी आणि एक वाजली चाकण. सो मी विश्रांतवाडी साईडला निघालोय, थोडं मोकळं जावं लागेल, पण हरकत नाही. 20 रुपयाप्रमाणे आधी स्टेशनपासनं आपण भोसरीची सद्गुरुनगरची एक राईड घेऊन आलो. 250 रुपये कस्टमरचं बिल झालं, पण आपल्याला 291 रुपये दिले. 40-50 रुपये टिप ॲड केली ती त्यामध्ये, 40 रुपये. तर आता इथनं आपण एक रिझर्वेशन घेतली आहे 5 वाजून 55 मिनिटाची एअरपोर्टची उबेरकडनं, त्यामुळं मग इथली राईड घेतली. आलोय आपण स्पाईन रोडला. तर कस्टमर काय इथं एखादा किलोमीटर अर्धा किलोमीटर असेल लांब. तर आले मॅप्स, तर ठीक आहे, आता आपण डायरेक्ट एअरपोर्टला भेटूया. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, 12 मिनटं आधी आलोय. कॉल केला, कॉल काही रिसिव्ह झाला नाही. बघू एक 2-3 मिनिटांनी मी आणखी एक कॉल करेन आणि इथनं बघूया आपण पुढं मग जाऊया. आलोय आपण एअरपोर्टला. 384 कस्टमरचं बिल, 251 रुपये आपल्याला दिलेत. आता इथनं ट्रिप तर काय पडले नाही आणखी, म्हणजे गाडी रस्ता असतील कॅब, तर बघू पडते का का बाहेरनंच घेतोय आपण. बघूया बाहेर गेलो कळलं आता आपल्याला किती कॅब आहे तिथं. इथं बाहेरनं ट्रिप नका घेत जाऊ. आता पण एका अर्टिगावाल्याला जॅमर लावलाय आतनं आणि बाहेरनं. या रोडपासनं पिकअप नाही आहे, एरोमॉलपासूनच पिकअप आहे, मी नेहमी सांगत असतो व्हिडिओमध्ये. आणि इथं बी गाड्या अशा उभ्या नाही करायच्या, सगळ्या गाड्या उभ्या केल्यात बघा. येऊन जॅमर लावून जातात, नंतर मग वाद होतात. त्यापेक्षा सरळ आपलं निघायचं बाहेर. जवळपास एक तास आपला वेस्ट गेलाय. एअरपोर्टला सोडल्यानंतर ट्रिप पडत होत्या, पण आपल्याला पाहिजे त्या एरियामध्ये नव्हत्या, सो आपण वेट करत होतो. आता इथं मंदिराच्या इथं आपण नाश्ता केलाय आणि आता आपण वेट करतोय नेक्स्ट ट्रिपसाठी. बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. धानोरीतनं नाश्ता केला, बराच वेळ जवळपास एक तास वेस्ट गेलाय तिथं. आणि रुबी हॉलची भेटली आपल्याला 160 रुपये, 152 रुपये आपल्याला दिलेत. तर आता इथनं वळून आपण परत स्टेशन साईडला जाऊ. 1450 रुपयाचं अर्निंग आपलं झाले. आता इथनं बघू पुढं. स्टेशनपासून आलोय आपण राईड घेऊन PGला, हिंजवडी लक्ष्मी चौकातनं लेफ्ट.
तर 316 रुपये कस्टमरचं बिल झालंय 20 किलोमीटरचं. इथं आलो होतो आपण परत एकदा, तर त्याच PGमध्ये सोडलंय. फक्त ते एअरपोर्टपासून घेऊन आलो होतो. तर आता 1770 आपलं अर्निंग, 1720 काहीतरी आपलं अर्निंग झालंय. स्लो चालू आहे आज. ॲटलिस्ट 2000पर्यंत व्हायला पाहिजे होतं आता. तर बघूया आता इथनं कुठं जातोय आपण. लक्ष्मी चौकात होतो आपण. कस्टमरला सोडत तिथनं बाहेर येत होतो. राईड पडायला सुरुवात झाली. आधी उबेर चालू केलं, नंतर ओला चालू केलं. ओलाचे थोडे कमी दाखवत होते, पण मध्येच एक राईड आली, येत होती सारखी. दोन वेळा आली ती 470 सणसवाडी म्हणून आली. पहिल्यांदा काय ॲक्सेप्ट नाही केली, झाली नाही. म्हणलं, विचार केला काय करू काय करू, घर ट्रॅफिक लागल. पण म्हणलं ठीक आहे, ट्रॅफिक लागल पण रेट व्यवस्थित होता. तर पुढच्या सेकंड टाइम जेव्हा आली तेव्हा पटकन घेतली आपण. 3.5 किलोमीटर पिकअप होतं, कस्टमरनी कॅन्सल नाही केली. तर आज जवळपास 45, 50, 50च मिनटं लागले. ट्रॅफिक लागला. आपण शॉर्टकट म्हणजे इथं फास्ट रूट दाखवत होतो, तिथनं बदलत बदलत आलो आपण. तर सोडले आता रुबी हॉलला कस्टमरला आणि इथनं आता स्टेशनला जाण्याचं आपल्याला काही ताकद नाही, कारण ट्रॅफिक खूप आहे. तर AISSMSचा जो रोड आहे कॉलेजचा, पूर्ण भरलाय जाताना स्टेशनपासून बाहेर निघाल्यानंतर. तर 2240 रुपयाचं अर्निंग आपलं झाले. गाडी चालली 161. 10:45 वाजलेत. आता इथनं आपण ऑन the way बघू, पुढून विश्रांतवाडीवरनं वगैरे तिकडनं जर घरच्या साईडची राईड भेटली तर ठीक, नाही तर आपण डायरेक्ट घरी निघतोय. 2240 आपलं अर्निंग झाले.